मुंबई उच्च न्यायालयानं विशाळगडावर कुर्बानीसाठी परवानगी दिल्यानंतर जिल्हा प्रशासनानं या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विशाळगडावर कोणताही सण उत्सव साजरा करता येणार नाही, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे. विशाळगड इथं दरवर्षी बकरी ईद निमित्त धार्मिक विधी संपन्न होतात. दरम्यान 3 दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं विशाळगडावर कुर्बानीसाठी परवानगी दिली होती. याविरोधात जिल्हा प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विशाळगडावर कोणत्याही प्रकारे सण उत्सव साजरा करता येणार नाही, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे.
नाही, बरोबर आहे. आमच्या पूर्ण शासना स्तरावरती म्हणजे प्रशासन स्तरावरती पण काल आमची कलेक्टर साहेबाशी सगळे जे स्टेक होल्डर्स आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे किंवा ॲनिमल हजबंडरी आहे, पोलीस आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, ते सगळे डिपार्टमेंटची आम्ही मीटिंग झाली आणि ठरल्याप्रमाणे आमचे ते आम्ही पुढची कारवाई करणार आहे. जे हिंदू संघटनाचा सवाल आहे, प्रश्न आहे, त्यांच्यासोबत पण आम्ही रात्रीला काल SP ऑफिसला बोलून त्यांना पण सगळं समजून सांगितलं आहे. त्यांचा जे विषय होता की सण कुठलाही साजरा तिकडे होणार नाही, जे माननीय कोर्टाच्या आदेशप्रमाणे फक्त जे परवानगी माननीय कोर्टाने दिलेली आहे ती तिथपर्यंत कारवाई होईल. ते जे माननीय हायकोर्टाचे आदेश आहे त्यांचे निर्णयाचे अपीलमध्ये पण जिल्हा प्रशासन जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण मूव्ह केलेला आहे, त्यांचा पण निर्णय लागल्या ते कळेल आणि त्याप्रमाणे पूर्णपणे कारवाई होईल. जे राहिलेला प्रश्न आहे आमचे बंदोबस्तचा, ते आमच्याकडे खूप मोठा बंदोबस्त आलेला आहे. SRPची प्लाटून आज सकाळीच पोहोचलेली आहे विशालगडला. लोकल स्टाफ, ट्रॅफिकचे अंमलदार, अधिकारी सगळे आम्ही एक चांगला एक बंदोबस्त तिकडे नियोजन केलेलं आहे.
विशाळगडावर उरूस साजरा केला जाऊ नये यासाठी विविध हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं हिंदुत्ववादी संघटनांची बैठक घेऊन चर्चा केली आहे. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रविवारी विशाळगड इथं पोलीस प्रशासनाकडून रविवारी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे, अशी माहितीही यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे.
विशालगडची पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे 3 दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉईंट ॲड करायचा आहे, ते आहे की आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पुरता ते काम करणार, त्यांचे वरती विशालगडवरती कुठल्याही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेश ते अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल, ते पूर्ण काटोकट प्रमाणे ते माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते तिकडे आम्ही बंदोबस्त लावणार आहे.